shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत पवित्र मानला जातो. दरवर्षी अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला अखादी तीज असेही म्हटले जाते. अक्षय म्हणजेच जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि सुख परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते आणि म्हणूनच म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव हा कधीही संपत नाही. अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी करण्यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी देखील केल्या जातात. या दिवशी गृहप्रवेश करणे, नवीन वस्तूंची खरेदी करणे, नवीन घरे खरेदी करणे किंवा आपली महत्त्वाची कामं पूर्ण करणे. या दिवशी आपण महत्त्वाची कामं पूर्ण केली तर त्या कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळते असे म्हटले जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. या दिवशी पितृ हे पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार अक्षय तृतीयेला तुम्ही सोने खरेदी करू नका, फक्त एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सर्व कामात यश मिळेल. घरात चहू बाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागेल. तर असा हा नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नारळ हे हिंदू धर्मात एक अत्यंत पवित्र आणि शुभ प्रतीक मानले जाते.
कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडून करणे ही एक आपली परंपरा आहे. नारळ हे पवित्रता, समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करतो. नारळाला कल्पवृक्ष मानले जाते, कारण त्याचे प्रत्येक भाग हे उपयोगी पडतात. आपल्या हिंदू धर्मात नारळ श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते, जे शुभ आणि सकारात्मकता दर्शवते. जेव्हा भगवान विष्णू हे पृथ्वीवर अवतरले होते तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते. नारळावर दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असे म्हणतात. आणि याच कारणामुळे या नारळाचा उपयोग जो आहे तर तो शुभ कार्यामध्ये केला जातो. सर्व देवी देवतांना नारळ हा अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण विशेष तिथीवरती नारळ फोडतो याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करतो. नारळाची बाहेरची कठीण भाग म्हणजेच अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणूनच विशेष तिथीवरती नारळासंबंधित काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व ग्रह हे उच्च स्थितीत असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. सतत घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतात. इतर लोकांकडून आपल्याला उसने पैसे घेण्याची वेळ येते. तसेच आपल्यावरती कर्ज देखील होत असते. आपण कर्ज घेतो परंतु कर्ज परतफेड करण्यासाठी आपल्याकडे पैसे देखील येत नाही. आणि म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि हा उपाय देखील आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळाचे अनेक प्रकार आहेत, त्यातील एकाक्षी नारळाचे आध्यात्मिक महत्त्व अधिक आहे, कारण लक्ष्मी मातेला एकाक्षी नारळ फार प्रिय आहेत. जर आपण एकाक्षी नारळ माता लक्ष्मीला अर्पण केला तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्या कुटुंबावर राहते. तसेच घरात सुख, शांती, समाधान असते. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो त्या घरात धनसंपत्तीची कधीच कमतरता पडत नाही. त्या घरात नेहमी धनसंपत्ती ही टिकून राहते. आणि आपल्याला हा उपाय करण्यासाठी देखील एकाक्षी नारळच आणायचा आहे.
एकाक्षी नारळ म्हणजे ज्या नारळाला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असे म्हटले जाते. साधारण नारळ आपण जो पूजेमध्ये वापरतो त्याला तीन डोळे असतात, परंतु उपाय करण्यासाठी एकाक्षी नारळ जो आहे तर तो आपल्याला आणायचा आहे. हा नारळ तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवला तरीही चालेल. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे जर तुम्ही म्हटले एकाक्षी नारळ हवा आहे तर तिथे हा नारळ तुम्हाला भेटून जाईल. तर तिथून तुम्हाला हा नारळ या अक्षय तृतीयेला आणायचा आहे किंवा तुम्ही आदल्या दिवशीच घरामध्ये आणून ठेवला तरीसुद्धा चालेल. हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा उपाय आपण देवघरासमोर करणार आहेत, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा देखील तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. यानंतर हा कपडा आपल्याला देवघरासमोर अंथरायचा आहे आणि त्यावर हा नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ ठेवायचा आहे. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. यानंतर या कुंकवाने आपल्याला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. जर तुमच्याकडे केशर असेल तर जेव्हा तुम्ही कुंकवाचा गंध तयार करणार आहे त्यामुळे थोडंसं केशर देखील तुम्ही टाकू शकतात. यानंतर या कुंकवाच्या गंधाने एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर आपल्याला तिथेच बसून एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्या घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्यावर जे काही कर्ज आहे तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, घरातील दरिद्रता दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला पैशांच्या ठिकाणी ठेवायचा आहे. तुमचा कपाट असेल, तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये हा नारळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हा नारळ किती दिवस ठेवायचा आहे? जोपर्यंत हा नारळ तसाच राहील तसाच राहू द्या. काही दिवसांनी तुम्हाला वाटलं की हा नारळ खराब झाला आहे तर तो तुम्ही घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. ज्या घरामध्ये अक्षय तृतीयेला हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती ही येऊ लागेल. घरातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कष्टातून हवं तसं यश जे आहे तर ते मिळेल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते, परंतु या सोन्या चांदीपेक्षाही तुम्हाला एक मौल्यवान अशी वस्तू जी आहे तर ती घरी खरेदी करून आणायची आहे, ती म्हणजे तुळस. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या घरामध्ये तुळस असते तर तिथे कुठलीही नकारात्मकता ही प्रवेश करत नाही, कारण तुळशीमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात. जर आपण या दिवशी आपल्या घरामध्ये तुळस आणून लावली तर आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येत नाही.
त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला एक तुळस ही खरेदी करून आणायची आहेत आणि ती आपल्या घरी आणून लावायची आहेत. या दिवशी आपण जर तुळस खरेदी केली तर आपल्या घरामध्ये साक्षात आपण लक्ष्मीला घेऊन आलो इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तुळस खरेदी केल्यानंतर तिची विधिवत पूजा देखील करायची आहेत. हळदी कुंकू अक्षदा दिवा लावायचा आहेत, जल अर्पण करायचं आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. तर अशा पद्धतीने हे दोन अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला अक्षय तृतीयेला दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.